तर नमस्कार, हा कालचा भाव हे आहे, व्हिडिओ आहे नागपंचमीचा. तर नागपंचमीचा मी सकाळी उठल्यापासून काय केलं किंवा माझं रुटीन मी थोडक्यात तुम्हाला दाखवणार आहे. तर मला एक म्हणायचं आहे, ज्यांना माझे व्हिडिओ आवडत नाहीत ना त्यांनी व्हिडिओ नको बघायला माझे. तुम्ही सरळ माझा व्हिडिओ नाही बघितलं तर चालेल, कारण वाईट कमेंट करून किंवा वाईट बोलून तुम्हालाही काही भेटणार नाही आणि मलाही काही भेटणार नाही. त्यामुळे कुणालाही वाईट बोलण्याच्या आधी विचार करा. ज्यांना व्हिडिओ आवडत नाही त्यांनी प्लीज नका बघू. मी तुम्हाला थोडंच हे करते, रिक्वेस्ट करते की जे चांगले आहेत ना, जे चांगले बोलतात त्यांच्यासाठी मी व्हिडिओ टाकते. ओके, तर व्हिडिओला चालू करूया. तर हे जे पुरण आहे ना, हे पुरण मी न दळता किंवा न वाटता किंवा पुरण पातर किंवा मिक्सीमध्ये याला मी वाटून घेतलं नाही, तर तुम्ही न वाटतासुद्धा पुरण बनवू शकता. तर मी असंच बनवते आणि लवकर पण होतं, वाटण्याची झंझट वगैरे लागत नाही. त्याच्यासाठी मी कुकरमध्ये ना डाळ शिजवते. कुकरमध्ये अगदी व्यवस्थित मऊसूद डाळ शिजून घ्यायची. ही चणा डाळ आहे, 1.5 वाटी ती चणा डाळ घातली होती मी. आता यातलं पाणी काढून घ्यायचं आणि हे पाणी काढल्यानंतर याला आपण भात किंवा भात आपण दमाला ठेवतो किंवा दम बिर्याणीला आपण कसं बारीक गॅस करून वरी झाकून कसं ठेवतो ना, तसं याला झाकून ठेवायचं. आणि याला झाकून ठेवल्यानंतर बघा मी दाखवते ह्याच्यामध्ये असं कुकरचं टोपण मी वरी ठेवलं आहे, लावलेलं नाही आहे कुकर मी, तर असं वरी ठेवायचं आणि एकदम बारीक गॅस ठेवून सनी याला एक 5 किंवा 6 मिनिट असं व्यवस्थित दम देऊन घ्यायचं. म्हणजे यातलं पाणी जे आहे ना ते पुरं हे होऊन जातं, आटतं किंवा सोक होतं. तर बघू शकता मी ते डाळ व्यवस्थित माझी शिजली आहे. आता याला काय करायचं, पळी घ्या किंवा डाळ घोटणी असेल तुमच्याकडे डाळ घोटणी, तर मी तर पळीनंच करते, एकदम इझी मॅश होते, तुम्ही बघू शकता. आता याला काय करायचं, 1-2 मिनटं व्यवस्थित मॅश करून घ्यायचं, म्हणजे तुम्हाला पुरण वाटण्याची गरजच लागत नाही. तुम्ही बघू शकता की एकदम मस्त व्यवस्थित असं मॅश होत आहे. तर तुम्ही व्यवस्थित याला 2 मिनटं मॅश करून घ्यायचं. मॅश केल्यानंतर याच्यात मी इलायची पावडर आणि सोप जे असतं ते सोप मी थोडंसं भाजली आहे, त्याला थोडंसं गरम करून भाजून व्यवस्थित असं वाटून ते याच्यामध्ये टाकलं आहे. एकदम छान टेस्ट होतं आणि सोपनं मस्त असं डायजेशनसाठी सुद्धा मदत होते. तर बघू शकता तुम्ही एकदम मस्त असं मॅश करून झालेली आहे डाळ माझी पुरणाची. आता याला तुम्ही वाटत किंवा ह्या करत बसायची गरजच नाही आहे. तर एकदम मस्त अशी वाटणं झालं आहे. आता याच्यामध्ये तुमच्या तुम्ही जसं गोड खाता तसं तुम्ही याच्यामध्ये गूळ किंवा साखर टाकू शकता. बघा, तर मी गूळ टाकत आहे. मला वाटतं हे पाव किलोच्या थोडंसं, हां पाव किलोच असेल, पाव किलो गूळ होतं. तर गूळ टाकल्यानंतर काय होतं की हे जे आपण डाळ हे होतं वाटलेलं होतं, मॅश केलेलं, ते थोडंसं पातळ होतं. तर याला काही घाबरायची वगैरे गरज नाही आहे. तर व्यवस्थित याला थोडंसं शिजून घ्यायचं, म्हणजे हे ऑटोमॅटिक बाइंडिंगमध्ये येतं किंवा घट्ट होतं. जसं जसं आपल्याला पुरण पाहिजे ना तसं होतं. त्यामुळं घाबरू नका, पातळ झालं काही की असं वाटेल तुम्हाला, पण नाही होणार पातळ. तर हे शिजून घ्यायचं व्यवस्थित, गॅस फुल करायचं आणि शिजून घ्यायचं. तर हे शिजून झालं आहे पुरण माझं, मी दाखवत आहे तुम्हाला. तर न वाटता पुरण, न दळता पुरण पात्राचं न वापर करता मी पुरण केलं आहे तयार. तर इकडे आमटीची तयारी पण करून ठेवलं आहे. येळवणीचं पाणी, कोथिंबीर, कढीपत्ता, टमाटे हे पण केलं आहे. पीठ पण मळून ठेवलं आहे आणि मी मैदा वापरत नाही, तर ओन्ली गव्हाचं पीठ वापरते. त्याच्यानंतर मी पकोडीचं सुद्धा पीठ भिजवायला ठेवलं आहे. कांदा पकोडी केलेली मी. आणि त्याच्यानंतर राईस पण शिजवून घेतला आहे. तर मी तर आता त्याच्यानंतर काय करते मी, तर पापडं वगैरे तळून घेत आहे. तर त्याच्यासाठी मी थोडेसे दही मिरची जी असते ना ती पण मी तळणार आहे. दही मिरची छान लागते आणि थोडी कुरडी आणि थोडे पापडं. तर तेल गरम करायला ठेवलं आहे आणि ते तळल्यानं तळलेलं नाही आहे मी. मला म्हणजे पंचमीचं मेन असतं, म्हणजे आमच्याकडं तर बनवतात. आता माझी आई जसं बनवते मी तसं कानवली बनवते. माझी आई ना पुरणाचीच कानवली बनवायची आणि त्याचंच नैवेद्य वगैरे नागोबाला वगैरे दाखवायची, वारुळाला वगैरे, आणि मग मी पण तसंच बनवते. तर आमच्याकडे तर असं बनवतात. तर हे छोटे छोटे हे घ्यायचं, पिठाचा गोळा घ्यायचा छोटासा, ते लाटायचं व्यवस्थित, असं पुरी लाटतो ना तसं लाटायचं. आणि त्याच्यामध्ये आपण कसं करंजीला वगैरे हे भरतो, मिश्रण भरतो ना, तसं हे पुरण त्याच्यामध्ये ठेवून घ्यायचं. ते लाटीमध्ये त्या पुरीचा सारखं केलं ना आपण, त्या लाटीमध्ये ठेवून घ्यायचं. तर या ते इकडे
व्हिडिओ चालू केलं की मुद्दाम येऊन सनी काहीतरी करणार बघा. असं खाली असेल तेव्हा मध्ये मध्ये येत नाहीत, पण व्हिडिओ काढत असलं की असं मुद्दाम करतात घरातले माणसं. <laughs>
मी व्यवस्थित असं करंजी असते ना आपली, करंजी कसं बनवतो आपण सेम तसंच असे हे कानवले बनवून घ्यायचे आहे. कारण पंचमीला ना हे याचंच मेन थिंग हे असतं. हे कोणी कोणी ना हे करतात, काय बोलतात, तळून हे करतात, उकडून घेतात, पण आमची आई तळून घ्यायची म्हणून मी पण तळूनच घेते. तर बघू शकता, तर मस्त बनवत आहे मी हे.
तर कानवली बनवून झाले आहे. तर तेव्हाच मी कानवली बनत होती तेव्हाच मी इकडे ऑइल पण गरम करायला ठेवलं होतं, सॉरी. तर त्याच्यामध्ये असं व्यवस्थित कडा दाबून घ्यायच्या आणि ते कानवली एक एक आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायचं आहे, कारण कडा तेलामध्ये गेल्यानंतर सुटल्या नाही पाहिजे. सुटल्या तर पुरण बाहेर येईल आणि आपलं ऑइल जे आहे, तेल जे आहे ते खराब होईल. त्यासाठी काळजीपूर्वक आपल्याला कडा आधी दाबून घ्यायच्या व्यवस्थित असं लाल लाल कलर येईपस्तर असं मस्त ह्याला फ्राय करून घ्यायचं, तळून घ्यायचं या कानवल्याला. तर बघू शकता तुम्ही एकदम मस्त असं कानवली माझे फ्राय होत आहेत. आणि ही कढई किंवा कढईच म्हणा, तर ही कढई घेतल्यामुळे मला खूप इझी झालं आहे तळायला. आणि काय होतं, ह्या कढईमध्ये तळल्यानंतर का ऑइल असं बाहेर जास्त पडले जात नाही किंवा गॅस जो आहे तो घाण नाही होत. त्यामुळे खूप छान झालं आहे मला ही कढई घेतल्यामुळे.
कानवले फ्राय करून घेतल्यानंतर त्याच तेलामध्ये ना मी मस्तपैकी असं पापडं वगैरे फ्राय करून घेतलं आहे, हे बघू शकता. त्याच्यामध्येच जे दही मिरची होती ती पण फ्राय केली आहे मी. दही मिरची जास्त नाही, 4-5च फ्राय केलेला. त्याच तेलामध्ये ना मी पकोडी पण फ्राय केलेली आहे, कारण सारखं सारखं एकाच तेलामध्ये सगळं करून घेतलं ना मग आपल्याला भांडे कमी पडतात आणि घासायला पण आपल्यालाच घासायचं असतं ना, दुसरे थोडंच घासणार आहेत, त्यामुळे इझी होऊन जातं. तर असंच तुम्ही स्वयंपाक करा, पण असं नाही की एवढा मोठा रमणा करायचा, मग त्याला क्लीन करायला आपल्यालाच हे होतं. तर मस्तपैकी पकोडी पण मस्त फ्राय करून घेत आहे. आता ह्याच तेलामध्ये मग आमटी किंवा कढी म्हणा हेच फ्राय हे करणार आहे, सॉरी मी तडका देऊन घेणार आहे मी. तर बघा मी ऑइल कमी केलं आहे, जेवढं मला आमटीसाठी ऑइल पाहिजे तेवढंच घातलेलं. त्याच्यामध्ये कढीपत्ता, अद्रक लसूणची पेस्ट, टमाटर, थोडीशी कोथिंबीर, लाल मिरची पावडर, गरम मसाला आणि हळद आणि मीठ हे पण टाकून घेतलं आहे. त्याच्यानंतर मी 2 चम्मच असं खोबरं असतं आपलं ना, त्याला भाजून मी मस्त असं वाटण बनवून ठेवते फ्रीजमध्ये, ते टाकलं आहे. आणि त्याच्यानंतर मी आमटीचं जे पाणी असतं आपण येळवणीचे काढलेलं ते केलं आहे. त्याच्यानंतर पटापटापटा मी हे करून घेत आहे, पोळ्या करून घेत आहे. तर पोळ्यासाठी ना माझी आई ना असं खाली एक रुमाल असतं ना, रुमाल असं आतरत असते. तुम्ही पोळपाट घ्या किंवा असं किचन वाट्यावर का करेना, असं जर रुमाल ठेवलात तुम्ही ना तर काय होतं की तुम्हाला असं सारखं सारखं जे पोळी आहे ते उचलावं लागत नाही किंवा चिकटली जात नाही खाली. तर एकदम सोप्या प्रमाणामध्ये असं होतं, त्यामुळे तुम्ही ही रुमाल आतरा असं खाली आणि इझी पण होतं. तर पटापटा मी पोळ्या अशा बनवून घेते आहे. तर पोळ्या आम्हाला जास्त लागत नाहीत, म्हणजे माणसाला प्रत्येकाला एक एक पोळी असं बेत असतो, एक मधलीसुद्धा उरते आमच्याकडे, तर जास्त खाल्ल्या जात नाहीत पोळ्या. तर पटापटा मी पोळ्या बनवून घेतली. त्यानंतर मग मस्त आम्ही जेवायला बसलेलो आहे. तर सगळ्यांना ताटं वाढलं आहे मी. तर दुरडीमध्ये फक्त दोनच पोळ्या आहेत, तुम्ही म्हणू नका दोनच पोळ्या केले का, तर असं नाही आहे. तर मी केलेल्या पोळ्या प्रत्येकासाठी ते वाढून सनी राहिलेल्या एक्स्ट्रा पोळ्या आहेत, कोणी आलं तर म्हणून सनी आपण ठेवतो ना एक्स्ट्रा तसं. तर ताटं वाढून घेतले आहेत. हे बघा, कढी, पापड, मिरची, भात, आमटी, सगळं, पकोडी, कानवले सगळं व्यवस्थित असं जेवायला वाढत आहे.
तर हा होता माझा साधासुधा नागपंचमीचा ब्लॉग. तर तुम्हाला कसा वाटला, काही चुका झाल्या असतील तरी माफी असावी, कारण जसा मला बनवायला आला मी तसं बनवलं आहे. याच्यामध्ये चुका तर असणारच, प्रत्येक माणूस काय परफेक्ट नसतो. तरी पण तुम्हाला कसा वाटला ते सांगा. बाय, काळजी घ्या सर्वांनी.